Future Generali Health Insurance Company Limited. नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून संपूर्ण देशामध्ये आपल्याला मताचा अधिकार प्राप्त झाला, त्या संविधानाचे प्रणेते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्यामुळे आम्ही सगळे मराठी हिंदू म्हणून एकवटलेले आमचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, मा या चारी विभूतींना मानाचा मुजरा करून आदरांजली वाहून पक्षप्रमुख आणि ज्यांनी संपूर्ण जगात आपल्या कामाचा कमी वेळामध्ये एक चांगला ठसा उमटवला असे माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, ज्यांनी कालचा छावा पण आजचा वाघ कसा असतो हे त्यांनी आपल्या कामामधून आणि आलेल्या संकटानंतर जे खवळून उठलेलं आमचं युवा नेतृत्व आणि आमच्या वरळी विधानसभेचे आमदार, पर्यावरण पर्यटक राजशिष्टाचार मंत्री महोदय म्हणून एक आगळा वेगळा ठसा उमटवणारे आदित्य उद्धवजी ठाकरे, व्यासपीठावरती उपस्थित असलेले ज्यांनी संसदमध्ये अनेकदा आपल्या बुद्धीचं चातुर्य अनेकदा दाखवलं, मराठी असू दे, हिंदी असू दे, इंग्लिश असू दे, तिन्ही भाषेवर प्रभुत्व असलेले आमचे शिवसेना नेते, या विभागाचे खासदार सन्माननीय अरविंदजी सावंत, त्याचप्रमाणे ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तयार झालो असे आमचे सन्माननीय दगडूदादा सकपाळ, जे आता ह्या शिवडी विधानसभेचे अरविंद भाई काय अजय चौधरी काय हॅट्रिक पुरी करणारच असे अजय चौधरी साहेब, माझे सहकारी विभाग प्रमुख आशिष चेंबूरकर, बाकी सगळे म्हणजे आरूभाईपासून संतोषपासून, त्याचप्रमाणे वरी विधानसभेमध्ये ज्यांनी शाखा प्रमुख ते आमदार कसा असतो आणि काय आपल्या कामाचा ठसा कसा उमटवला जातो असे सुनील शिंदे, माझ्या सहकारी सगळ्या लता राटे, आमच्या स्नेहल आंबेकर, हेमांगी वरीकर, रमाकांत राटे, आमचे उपनेते ज्यांनी आत्ता सांगितलं भायखळ्यावरती भगवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा फडकवणार म्हणजे फडकवणार असे आमचे मनोजदादा, सर्व माता भगिनीनो आणि मैत्रिणीनो, खरं म्हणजे आपल्यासाठी दोन हजार एकोणीस हा आपल्याला खरा सुवर्ण काळ होता आणि त्या सुवर्ण काळामध्ये लोकांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पसंती देऊन या महाराष्ट्रामध्ये छप्पन आमदार पाठवण्याचं काम केलं. निश्चितच ज्या पद्धतीने दोन हजार चौदा ते एकोणीस आणि एकोणीस ते आतापर्यंतचे जे राजकारण आहे हे तुम्ही आम्ही सगळे बघतो आहोत आणि त्या ह्याच्यामध्ये पण स्वतःला बाळासाहेब गेल्यानंतर अनेकांना प्रश्न पडलेला की काय होणार, पण उद्धवजींनी हजार पावलांनी, शेकडो पावलांनी, लाखो पावलांनी शिवसेना पुढे नेण्याचं काम केलं. आणि ज्या कोविड काळाचा आता इथे उल्लेख झाला आणि त्यानंतर ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये काम झालं त्या कामाचं श्रेय मिळोच नाही आणि त्या पद्धतीने मग व्यूहरचना रचली गेली आणि त्याचे खऱ्या अर्थाने मी असं म्हणणार नाही की आम्हाला त्रास होतोय, खरा अर्थाने त्रास होतोय जे गेले त्यांना त्रास होतोय. कशासाठी गेलो माहिती नाही, का काय काय करतोय माहिती नाही, त्यामुळे जे माहिती नाही त्या गोष्टी त्यांच्या बाबतीत जास्त घडत आहे. कालच मी एका नेत्याचं, म्हणजे त्याला आता नेता म्हणावं का काय म्हणावं मला प्रश्न पडलाय, की म्हणे दाखवा कोणी खोके घेतले, आम्ही कशाला दाखवायचं, जे तुमच्यामध्ये आता त्याला त्यांचं नाव मी विसरली, अस्वल म्हणतात, कुठचा आमदार केसाळ, बांगर, त्यांनी स्टेजवर सांगितलं होतं, त्यांनी उलट पहिला गौप्यस्फोट केला की पन्नास खोके मला देत होते, मला शंभरची ऑफर आहे पण मी जाणार नाही. हे तिथून प्रचलित झालं. आम्ही नाही म्हटलं, आम्हाला नाही माहिती तुम्ही घेतले की नाही घेतले, पण बांगरांना विचारा, भर सभेत तुम्हीच सांगितलं की पन्नासचे नाही शंभरची ऑफर आहे. मग रामदास कदम शेजारी बसतात, विचारा त्यांना, सांगतील ते, प्रूफ मागतात आणि वर काय सांगताय, असं नाही झालं तर भांडी घासा. अरे ती तर तुमच्यावर वेळ आलीच आहे, ती तर वेळ तुमच्यावर आलीच आहे. त्यामुळे ना थोबाड उचकटताना आपलं नक्की स्थान काय आहे आत्ता ते बघा आणि उचकटा. कुठल्याही गोष्टीमध्ये एक नेता म्हणून आपण सगळ्यांना सामोरं गेल्या होता आणि तुमच्या आत्ता ज्या काही भाषा घसरतायत, कुठला एक नेता चिपळूणमध्ये स्टेजवर महिला असताना सांगतो टिंब टिंब तुझ्या आला घोडा लावीन. अरे वा, आमचा भर सभेत महिलांचा अपमान करतात, कोणाला लावताय घोडे? आणि मग काय होत आहे या महाराष्ट्रामध्ये? ही जर भाषा असेल तर सर्वसामान्य माणसांनी काय करावं याचंही उत्तर तुम्हीच द्यावं. काल परवा सगळ्या गोष्टी आम्ही बघतोय, आत्ता डोळे उघडले, आत्ता कुठे उघडले, उलट आत्ता तर मिटलेलेच आहेत. आगे आगे देखो कसे कसे डोळे उघडले जातील. आणि म्हणून या शिवसैनिकांना ज्या पद्धतीने बाळासाहेब असताना अनेकांनी शिवसेना संपवण्याची स्वप्न पाहिली, बाळासाहेब असताना अनेकांना वाटलं होतं मी हे संपूर्ण घेईन. आज निवडणूक आयोगाने जरी दोन्ही पक्षाला एकसारखा न्याय कसा होऊ शकतो, आमच्या पक्षा बाळासाहेब जिवंत नाहीत, पण राष्ट्रवादी ज्यांनी स्थापना केली ते माननीय लोकप्रिय नेते शरद पवार तर आहेत. एकसारखा न्याय म्हणजे झापडं लावून न्याय देत आहेत आणि हे कुठल्याही सर्वसामान्य जनतेला आवडणार नाही. मी महानगरपालिकेवर थोडंसं बोलेन. महानगरपालिका गेल्या पंचवीस नव्हे त्याच्याही आधी महानगरपालिकेचा निधी कधीही कुठल्याही आमदाराला दिला गेला नव्हता.
तो ह्या मुंबईकरांचा आणि महानगरपालिकेमध्ये निवडून येणाऱ्या नगरसेवकांना लोकांच्या कामांकरता निधी दिला जात होता. आज आमच्या ठेवी काढून घेतल्या जात आहेत. आज आमचे निधी कोणालाही खैरात म्हणून वाटली जाते. हा प्रशासक म्हणून बसलेला आयुक्त माझ्या भाषेत टिंब टिंब सोडून बसलेला आयुक्त आहे. आणि अशा आयुक्ताला म्हणजे जी काय आपण ज्याला म्हणतो लाज, ती सगळी भाजून खाल्लेली दिसते. आणि ह्या मुंबईचं जास्तीत जास्त कसं नुकसान होईल ह्याकडे लक्ष दिलं जात आहे. आणि म्हणून आत्ता जसं मनोजनी सांगितलं, सावध व्हा, आपण नक्की सावध आहोत, सावध होऊन सावध करा, एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.